आले सुख दाराशी निमित्त दीपावलीचे करून, आले सुख दाराशी निमित्त दीपावलीचे करून, उधळूया सभोवताली धन प्रेमाचे भरभरून, धन प्रेमाचे भरभरून. शुभेच्छुक अजित पाटील कव्हेकर, शहर अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी लातूर.
लातूरकरांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वप्रथम अतिवृष्टीने जे बाधित शेतकरी आहेत त्यांना अतिशय त्रासाची अशी दिवाळी सामोरं जावं लागतंय. मला विश्वास आहे की आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये सरकारने बत्तीस हजार कोटीची मदत जाहीर केलेली आहे आणि ती मदत नक्कीच शेतकऱ्यांचं आयुष्य गोड करणारी ठरणार आहे, याच्यात मला किंतु परंतु वाटत नाही. आणि म्हणून सगळ्यांनी आपल्या शेतकरी बांधवांना मदत कशी करता येईल आपल्या आपल्या परीनं असा सुद्धा प्रयत्न ह्या दिवाळीच्या संकल्पात करूयात. आणि स्वदेशीची भावना आपण पूर्ण लातूरमध्ये कसं जागृत करू शकतो, कसं स्वदेशी वस्तू आपण वापरू शकतो याचाही संकल्प आपण सगळे मिळून करूयात अशी विनंती करतो. पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी लातूर शहर जिल्ह्याच्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं मी सर्व लातूरकरांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.